भगवद्गीता 9 अध्याय आपण वाचले. रोज भगवद्गीता जी आहे ती आपण मोफत वाचन करत आहोत चातुर्मास 108 दिवस. <clears throat> Ganesh उत्सव उपासना आपला तिसरा दिवस. <clears throat> रामनाम नौका वर्षभर आपली उपासना सुरू आहे. दत्तबावन्नी 2 जातकांसाठी सुरू आहे. अन्नपूर्णा स्तोत्र आपलं चातुर्मासामध्ये आज सौरसुक्तममध्ये सूर्याची सर्व स्तोत्र आपण म्हटली आहेत. षष्ठी आहे आणि आज सूर्याच्या सूर्यषष्ठी म्हणून हा आजचा दिवस आहे. या स्तोत्र रत्नावलीमध्ये चक्षुस्तोत्र आहे, त्याचे फोटो मी पाठवतच आहे. आणि आज आपण कार्तिक स्वामींच्या स्मृती प्रित्यर्थ कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ नये स्त्रियांनी असं म्हणतात, त्यामुळे दर्शन नाही घेतलं तरी आपण हे स्तोत्र आपण म्हणणार आहोत. बाजूचे गणेशोत्सवाचे आवाज आल्यामुळं काही वेळा मी व्हिडिओ काढू शकले नाही, पण आत्ता थोडा वेळापुरता आवाज बंद झाला आहे म्हणून मी प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणत आहे. <clears throat> आवाज बसला आहे पण हरकत नाही. अस्य श्री प्रज्ञावर्धन स्तोत्रमंत्रस्य सनत्कुमार ऋषी स्वामी कार्तिकेयो देवता अनुष्टुपछन्दः मम सकल विद्या सिद्ध्यर्थं जपे विनियोगः. स्कंद उवाच. इथून पुढील 28 नावे 12 वेळा म्हणावीत असं आहे. योगेश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कन्दकुमारसेनानी स्वामी शंकरसंभवः गांगेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारिमापुत्रः क्रौञ्चार्तिषडाननः शब्दब्रह्मस्वरूपश्च सिद्धः सारस्वतो गृहः सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षपद प्रदप्रभुः शरजन्मागणाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृत् सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः. 28 नामानि मदीयानि च यः पठेत् प्रत्युष्ये श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत्. महामन्त्रमहायानि मम नामानि कीर्तयेत् महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कार्या विचारणः. पुष्य नक्षत्रावर आपण हे प्रज्ञावर्धन स्तोत्राचं पुरश्चरण करू शकतो. या स्तोत्राने बुद्धीची वाढ होते. कैलासवासी लोकमान्य टिळक यांचे आध्यात्मिक गुरु महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांनी या स्तोत्राचा अनुभव घेतला आहे. अन्य अनेकांचेही चांगले अनुभव आहेत. तेव्हा हा आम्ही रोजच आमच्या शुभ अमृतवेळ या का विद्यार्थ्यांसाठी आम्ही जी स्तोत्र म्हणतो त्याच्यामध्ये प्रज्ञावर्धन स्तोत्र आहे, बालाशिष स्तोत्र आहे. याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या बुद्धिमाची वाढ होते आणि आमच्या उपासना या प्रामाणिक आहेत. आमची प्रामाणिक उपासना हीच खात्री टॅगलाईन आहे. आपण जो भागवत आपण वाचन करणार आहे, हा एवढा मोठा 2-2.5 किलो वजनाचा भागवत आम्ही 40 दिवस वाचन करणार आहे. 30 दिवसाचे पैसे घेऊन 40 दिवस वाचन करणार आहे. रोज 3 तास वाचन आहे. तर यासाठी 600 रुपये भरून तुम्ही मात्र सहभागी व्हावं अशी मी आपणास कळकळीची विनंती करते. कारण याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे मोक्ष, पुण्य आणि सगळं सगळं जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला मात्र संपर्क करा. समूहावर माझा नंबर आहेच, पण हा न ही जर रील मी फेसबुक किंवा यूट्यूबला टाकली तर त्यावर माझा नंबर असेलच. श्रीराम समर्थ.